मराठ्यांची मुंबईकडे निघालेली पदयात्रा आज नगरमध्ये पोहोचलेली आहे. नगरमध्ये अतिशय प्रचंड अशा उत्साहामध्ये मराठा बांधवांनी जरांगे पाटलांचं स्वागत केलं. सोबत छत्रपतींचा दिव्य भव्य असा पुतळा पण आहे, जो ट्रॅक्टरवरती अश्वारूढ असा पुतळा आहे, तो पूर्ण वारीमध्ये सोबतच आहे. आणि नगरमध्ये मात्र मोठ्या संख्येनं या ठिकाणी मराठा बांधवांनी स्वागत केले. प्रचंड अशी गर्दी आहे. सरकार ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहून लवकर तोडगा काढेल अशी आशा वाटते, परंतु सरकारची भूमिका त्यापेक्षा काहीतरी वेगळी दिसते. सरकारनं सध्या नो रिस्पॉन्स मूड धरलेला दिसतोय. त्याच्या मागलं कारण काय आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु मोठ्या उत्साहात मोठ्या संख्येनं मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस मुंबईच्या पुढे हे आंदोलन जाईल त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून, खास करून सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मराठा समाज मुंबईकडे येणं अपेक्षित आहे आणि तशी हाकसुद्धा जरांगे पाटलांनी मारलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या ज्या भागातील ज्या गावातील लोक मुंबईकडे गेले नसतील किंवा त्यांचं पुढल्या काळामध्ये नियोजन असेल, अशा लोकांनी सव्वीस जानेवारीला मुंबईमध्ये पोहोचायचं आहे या हिशोबाने जे नियोजन लावणं चांगलं, कारण जितका सपोर्ट जरांगे पाटलांना होईल तितकंच हे आरक्षण मिळण्यासाठी सोपं जाईल. कारण शेवटी सरकारवरती दबाव वाढवायचा असेल तर मोठ्या संख्येनं हा समाज दिसला पाहिजे, जरांगे पाटलांच्या पाठीशी हा समाज दिसला पाहिजे आणि त्या ताकदीतूनच जरांगे पाटलांचं वजन सरकारवरती बसणार आहे आणि आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार आहे.